माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
काल समतानायक युवा प्रतिष्ठानच्या वतीने महात्मा बसवेश्वर महाराजांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठापना तसेच भव्य लेझिम ताफ्याची मिरवणूक देखील काढण्यात आली. संस्थापक अध्यक्ष भरत भैया कुरणे, उत्सव अध्यक्ष धानप्पा फताटे, उत्सव कार्याध्यक्ष रामजी इंगळे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.